कायदा दाखवायचा आहे, त्यांना सांगायचं आहे कोर्ट आमच्या सोबत आहे, त्यांना सांगायचं आहे मुख्यमंत्र्यांचे आदेश आमच्याकडे आहे, तुम्ही कुठल्या अधिकाराने आमचे घरं पाडता. म्हणून उद्या सकाळी दहा वाजता महानगरपालिका आयुक्ताच्या शासकीय घरासमोर दिल्ली गेटला तुम्ही या. तिथे आल्यानंतर आपण चर्चा करू, आपलं घर किती स्क्वेअर फीटचं आहे, किती पत्र्याचं आहे, लोड बेरिंगचं आहे, स्लॅबचं आहे, बोर आहे, काय काय आपल्याकडे आहे, आपण किती दिवस टॅक्स भरला, ज्या ज्या गोष्टी आपल्याकडे आहे त्याचा उद्या पुरावा द्या. तो पुरावा तुमच्या वतीने घेऊन आपण एक महानगरपालिकेला पाठवू, एक माननीय मुख्यमंत्र्यांकडे पाठवू सरकारला, आणि वकील लावून कोर्टात दाखल करू आणि कोर्टाला विचारू, विनंती करू, एवढे एवढे हजारो लोकांचे माता भगिनींचे घर आहेत, हे पुरावे आहेत, हे अतिक्रमण कसे? अतिक्रमण म्हणता एखादी सरकारी जमीन असेल तर त्याला देखील राज्य सरकार म्हणतं ज्यांनी अतिक्रमण केलं त्याला मोबदला द्या, त्याला घरं द्या. इथं आमचे हक्काचे बॉन्डचे गुड्डेवारीचे घरं, हे अतिक्रमण होऊ शकत नाही. कोणत्या एखाद्या बिल्डरला मोठा प्रकल्प करायला आम्ही रस्ता मोठा होऊन देणार नाही जोपर्यंत आम्हाला पैसे भेटत नाही. टीडीआरचा रेट पाडायसाठी एखाद्या बिल्डरला मोठा करण्यासाठी बिना पैशाचं आम्ही घर होऊन देणार नाही. तुम्हाला रोडला कॉन्ट्रॅक्टरला काम द्यायचंय, त्या कॉन्ट्रॅक्टरला काम देण्यासाठी रस्ता मोठा करणार असाल बिना मोबदल्या ते आम्ही होऊन देणार नाही. तुम्ही शहरामध्ये दादागिरी करत असाल तर ती दादागिरी आम्ही मोडीत काढू. कायद्याच्या भाषेमध्ये तुम्हाला सांगतो, तुम्ही सर्वजण घाबरू नका. उद्या या, आपण निश्चित आपला विजय होईल एवढा शब्द मी तुम्हाला देतो. उद्या मी आपली वाट पाहतो, आपली रजा घेतो. मला यायला उशीर झाला त्याबद्दल मी माफी मागतो.